सध्या मालेगाव शहरात उन्हाचा तडाखा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. या प्रचंड तापमानामुळे नागरिक हैराण झाले असून उष्णतेपासून दिलासा मिळवण्यासाठी मालेगावकर विविध इलेक्ट्रॉनिक उपकरणांकडे वळताना दिसून येत आहेत. या पार्श्वभूमीवर AC, fridge, water cooler यासारख्या थंडावा देणाऱ्या उपकरणांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. ही वाढती गरज लक्षात घेऊन प्रशांत इलेक्ट्रॉनिक्स अँड अप्लायन्सेस या मालेगावातील नामांकित इलेक्ट्रॉनिक्स मॉलमध्ये ग्राहकांची विशेष गर्दी पाहायला मिळत आहे. विविध नामांकित कंपन्यांची उत्पादने, आकर्षक योजना व किफायतशीर दर यामुळे ग्राहकांचा कल या मॉलकडे वाढला आहे. मॉलचे संचालक प्रशांत निकम यांनी सांगितले की, वाढत्या उष्णतेचा विचार करून आम्ही ग्राहकांसाठी air conditioners, refrigerators, water coolers, fans तसेच अन्य शीतकरण उपकरणे भरपूर स्टॉकमध्ये उपलब्ध करून दिली आहेत. या सर्व वस्तूंवर आकर्षक सवलती, हफ्त्यांवर खरेदी आणि विविध फायनान्स सुविधा देण्यात येत आहेत. त्यामुळे प्रत्येक ग्राहकाला त्यांच्या गरजेनुसार आणि बजेटनुसार योग्य पर्याय निवडता येतो. तसेच त्यांनी मालेगावकरांना आवाहन केले आहे की वाढत्या उष्णतेपासून संरक्षणासाठी योग्य इलेक्ट्रॉनिक उपकरणांची निवड करावी आणि एक विश्वासू सेवा देणाऱ्या प्रशांत इलेक्ट्रॉनिक्स अँड अप्लायन्सेस मॉलला अवश्य भेट द्यावी. मालेगाव शहरातील नागरिकांसाठी हा मॉल केवळ एक खरेदीचा केंद्रबिंदू न राहता उष्णतेच्या या कठीण काळात दिलासा देणारा उपायही ठरत आहे. या उन्हाळ्यात तुमच्या घरासाठी शीतलतेचा अनुभव घेण्यासाठी प्रशांत इलेक्ट्रॉनिक्स अँड अप्लायन्सेस हा सर्वोत्तम पर्याय आहे.
नक्कीच. जर आपण आता बघितलं तर आपण आता प्रशांत इलेक्ट्रॉनिक जे ओनर आहेत, आपण त्यांच्यासोबत या संदर्भात संवाद साधणार आहोत की एकंदरीत प्रशांत इलेक्ट्रॉनिकमध्ये कुठल्या ऑफर चालू आहेत. सर, आपलं PrabandhBhumiमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर, काय सांगाल, आता समर वॅकेशन सुरू झालेलं आहे, उन्हाळा सुरू झालेला आहे, मालेगावकरांची मागणी वाढत चालली आहे, दिवसेंदिवस आपल्या दालनात ग्राहकांची गर्दी वाढते, त्या अनुषंगाने तुम्ही कुठल्या ऑफर ठेवल्या आहेत का?
आता AC आणि कूलरचा सीझन आहे, तसंच डीप फ्रीज आहे, रेफ्रिजरेटर आहे, यांचा सगळ्यांचा सीझन आहे. उन्हाळ्यामध्ये सगळ्यांनाच थंड प्रॉडक्ट्स, थंडावा मिळावा याच्यासाठी थंड प्रॉडक्ट्स त्यांना लागत असतात, जसे AC वगैरे. तर आपल्याकडे जवळजवळ 7 ते 8 ब्रँडचे AC available आहेत. त्याच्यामध्ये 0% व्याजदरात आपण बजाज फायनान्स अवेलेबल करून देतो आहे. क्रेडिट कार्ड धारकांसाठी 20 टक्क्यापर्यंत कॅशबॅक देतो आहे. 1 रुपया भरून ते कूलिंग प्रॉडक्ट्स घेऊन जाऊ शकतात. 8 झिरोच्या स्कीम, 10 झिरो स्कीम किंवा काही कस्टमरसाठी लाँग टेनर स्कीम आहेत, जसं फिक्स EMIच्या स्कीम्स आहेत, 2525 रुपये भरून 18 महिने, 24 महिन्याच्या स्कीम्स आहेत. जे आपले ग्रामीण भागातील जे व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी आपल्याकडे पोलर फ्रीज, डीप फ्रीज हे सगळे अवेलेबल आहेत. तर नंतर आपल्याकडे कूलरसाठी मिनिमम 5,000 रुपयापासून तर 20,000 रुपयापर्यंत मोठमोठे कूलर्स पण अवेलेबल आहेत. ज्याच्यामध्ये तुम्ही ओरिएंट झालं, सिम्फनी झालं, केनस्टार झालं, हे नामांकित जे ब्रँड आहेत ते आपण अवेलेबल करून दिले आहेत. आणि कूलरवर पण 0% फायनान्स हा अवेलेबल आहे.
जसं काही 12 झिरोच्या स्कीम्स आहेत काही मॉडेल्सला, काही मॉडेल्सला 10 झिरोच्या स्कीम्स आहेत. तर मी आपल्या तुमच्या माध्यमातून माझ्या ग्राहकांना सांगत इच्छितो की उन्हाळ्यामध्ये ओरपण्यापेक्षा तर त्यांनी लवकरात लवकर यावे आणि त्यांचे कुलिंग प्रॉडक्ट्स घरी घेऊन जावे.
नक्की सर, आम्ही बघत असतो की प्रत्येक वर्षी प्रत्येक समर वेकेशन आपण जेव्हा बातमी करतो, त्या बातमी करण्याच्या आधीच आम्हाला ग्राहकांचा प्रतिसाद खूप चांगला तुमच्या प्रशांत इलेक्ट्रॉनिक्स दालनाला मिळत असतो. या वर्षी देखील गर्दी तशीच का, म्हणजे जशी होती मागच्या वर्षी त्यापेक्षा आता दुपटीने गर्दी पाहायला मिळते. त्या अनुषंगाने का होईना, आता कूलरबद्दल तुम्ही सांगितलं, त्या व्यतिरिक्त जे इतर इलेक्ट्रॉनिक प्रॉडक्ट्स आहेत त्याच्यावर काही ऑफर आहेत का?
जसं रेफ्रिजरेटर आहे, रेफ्रिजरेटरमध्ये पण बघा आता लग्न सीझन पण चालू झालं आहे. नंतर रमजान ईद नंतर आपले जे मुस्लिम बंधू असतात त्यांचे पण लग्न चालू होतात. तर आपण 12-12,500पासून गिफ्टसाठी जे रेफ्रिजरेटर्स देतो, 8 ते 10 हजार रुपयापासून सेमी ॲटोमॅटिक वॉशिंग मशीन आहे, मायक्रोन्स आहे, तर हे कॉम्बो पॅक्स आपल्याकडे सर्व चालूच आहेत. तर त्याबद्दल तर एक वेगळ्या स्कीम्स आपण राबवतोच आहेत. पण ज्यांना मोठे रेफ्रिजरेटर्स लागतात, साईड बाय साईड रेफ्रिजरेटर आहे, 250-300 लिटरचे डबल डोअर फ्रीज आहेत, तर हे सगळ्या सगळ्या प्रॉडक्ट्सवरती स्कीम चालू आहेत. आता तुम्ही बघितलं असेल की आपला जवळच पाडवा हा सण गेला, तर तेव्हा प्रचंड प्रतिसाद आपल्या ग्राहकांनी आम्हाला दिला. आता पण पुढच्या महिन्यात तुमचं अक्षय तृतीया येणार आहे, तर आपल्या हिंदू सण हे दर 15 दिवसात, 20 दिवसात येतच असतात. तर आम्ही कंपन्यांना रिक्वेस्ट करून ह्या ऑफर्स आहेत ना कंटिन्यू करण्याच्या याच्यात असतो. पण ह्या वर्षी काय झालंय की AC आणि कूलरचा स्टॉक थोडा लिमिटेड आहे. गव्हर्नमेंटचे काही बंधनं आलेत, स्टार रेटिंगचे बंधनं म्हणा, तर त्याच्यामुळे अशी शक्यता आहे की एप्रिल एंडपर्यंत मालाचं शॉर्टेज होण्याची खूप दाट शक्यता आहे.
दाट शक्यता आहे.
प्लस आता अमेरिकेने काही इम्पोर्ट एक्सपोर्टचे जे लादले आहेत, टॅक्सेस लादले आहेत.
टॅक्सेशनमध्ये बदल केला.
कसं असतं सर की प्रत्येक मटेरियल हे रॉ मटेरियलपासून बनलं जातं. जरी गोदरेज कंपनी AC बनवत असेल किंवा डायकिन कंपनी AC बनवत असेल, पण त्याच्यामध्ये रॉ मटेरियल हे बाहेरून पण होतं, काही इंडियात बनतं. तर त्याचा इफेक्ट जर, ती एक आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात चिंता आहे, त्याचा इफेक्ट जर आला तर मालाचा शॉर्टेज होऊ शकतो.
नक्कीच.
आणि मी तुमच्या माध्यमातून प्रत्येक कस्टमरला एक रिक्वेस्ट करू इच्छितो की त्यांनी कुलिंग प्रॉडक्ट्स हे आपल्या इंडियन टेंडन्सी अशी आहे की ऊन पडेल तेव्हा आपण घेऊ, पण हे प्रत्येकाला माहीत असलं पाहिजे की एप्रिल मे हा उन्हाळाच असतो. त्याच्याने आमच्यावर वाढतो ताण. त्या दिवसात जर आम्ही 15-15, 20-20 AC install करायचे म्हटले तर तो खूप मोठा स्ट्रेस येतो.
ते शक्य होत नाही.
तर ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी कस्टमरांनी वाट न बघता, उन्हाची वाट न बघता, आत्ताच 42-43 डिग्री टेम्परेचर तुम्ही नोंदवतायत, तर तुम्ही लवकरात लवकर तुमचे प्रॉडक्ट्स घेऊन आम्हाला सहकार्य करा, असं मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
सर, तुम्ही खूप छान असं सांगितलं की उन्हाळ्यानंतर आपल्याला गोष्टी करतात, पण याच्यात सर्वात महत्त्वाचा भाग जो असतो तो घरातली गृहिणी जी असते तिचा सगळ्यात जास्त सहभाग किंवा तिचा सर्वात मोठा खारीचा वाटा या वस्तू घेण्यामध्ये असतो. त्या पारखून घेत असतात प्रत्येक गोष्ट. महिला माता भगिनींसाठी मागच्या वर्षी जशी स्कीम राबवली होती, या वर्षी तशी काही स्कीम राबवली का?
महिलांसाठी आता अक्षय तृतीयाला जास्त करून आता गॅस शेगड्या आहेत ज्या आपण विकतो, त्याच्यावर 30 टक्क्यापर्यंत आपण डिस्काउंट देतोय. मायक्रोओव्हन्स आहेत, रेफ्रिजरेटर्सवर चांगला डिस्काउंट देतोय. आणि महिलांसाठी तर नेहमी आता 8 मार्चला जेव्हा आपला महिला दिन असतो, तेव्हा स्मॉल अप्लायन्सेसवर 30 ते 40 टक्क्याचा डिस्काउंट असतो. तर आम्ही नेहमी प्रत्येक महिलेचा आदर करतो, महिला ग्राहकांचा आदर करतो आणि त्यांच्याकरता वर्षभर आमच्याकडे काही ना काही स्कीम्स चालू असतात. आता मी रिसेंटली एक नटराज आटाचक्कीची एक स्कीम लॉन्च केली होती. 7 किलोची एक नवीन आटाचक्की त्यांनी लॉन्च केली आहे, जी तुम्हाला 17,990, म्हणजे 18,000 रुपयात 7 किलोची आटाचक्की, त्याच्यावर 2500 रुपयाचं मिक्सर पण फ्री आहे. तर ही स्कीम आता आपल्याकडे रेग्युलर बेसिसवर चालू आहे. जोपर्यंत स्टॉक आहे तोपर्यंत ही स्कीम आम्ही कस्टमरसाठी चालवणार आहे.
नक्कीच. धन्यवाद सर. जर आपण बघितलं असेल तर अत्यंत छान अशा स्कीम प्रत्येक वर्षी प्रशांत इलेक्ट्रॉनिक दालनामध्ये बघायला मिळतात. ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद, त्यामध्ये माता भगिनींसाठी असणाऱ्या स्कीम, यामुळे दिवसेंदिवस लोकांच्या लोकप्रियतेमध्ये प्रशांत इलेक्ट्रॉनिक हे नाव अग्रगण्य घेतलं जातं. सोबतच उन्हाळा लागला की जी दाहकता वाढते, त्या दाहकता जी उन्हाळ्याची असते ती बसू नये याकरता सरांनी सांगितलं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण एप्रिल मेमध्ये न घेता कुठली गोष्ट तत्पूर्वी घेतली तर तुम्हाला सर्व्हिस पण चांगली देता येईल. कारण तर उन्हाळ्यामध्ये ग्राहकांचा वाढणारा प्रतिसाद आणि त्यांना सर्व्हिस देणं थोडंसं अवघड जातं.